नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. एक नवीन अपडेट घेऊन आलो आहे. आता तुम्ही बघितलं असेल की या मध्यस्थीच्या काळामध्ये बांधकाम कामगार चौकशी चालू आहे की ज्यांनी रजिस्ट्रेशन, नोंदणी आणि रिन्युअल वगैरे केलेलं आहे त्यांच्यासाठी. तसंच यात एक नवीन अपडेट देखील झालेलं आहे. जे विधानसभेचं पावसाळी अधिवेशन झालेलं आहे त्याच्यामध्ये एक महत्त्वाची बाब व जे विरोधी पक्षनेते आहेत विजय वडेट्टीवार, म्हणजे विरोधी पक्षाचे नेते आहेत, त्यांनी एक बाजू मांडलेली आहे आणि त्या संदर्भात चौकशी होणार आहे. तरी सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तुम्हाला याबाबतची अपडेट पूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर मिळेल. तर नेमकं काय झालेलं आहे विधानसभेमध्ये ते आपण बघूया आणि पूर्ण माहिती बघणार आहोत लाईव्ह. तर तुम्ही बघू शकता त्यांनी पहिला प्रश्न विचारला आहे की विधानसभेमध्ये माननीय आमदार विजय वडेट्टीवार यांनी प्रश्न विचारला आहे की आतापर्यंत जी भांडी दिली आहेत, ती त्यांची परवानगी केंद्र शासनाकडून घेतली होती का भांडी वाटपासाठी, आणि भांडं वाटलेलं केलेला कामगार कोणत्या स्वरूपाचा आहे, तो खरंच कामगार आहे का किंवा विनाकारण सरकारी पैशाची उधळण केलेली आहे, असं त्यांनी विचारलं होतं. तर भांडी वाटपची जी चौकशी होणार आहे तर त्या संदर्भात आहे बातमी आहे. आता तुम्ही बघू शकता की कामगार विभागामार्फत बांधकाम कामगारांना वाटपण्यात येणाऱ्या किट आणि डायनिंग बाबत केंद्र सरकारची परवानगी घेतली होती. माननीय सर्वोच्च न्यायालयाने याबाबत कोणते आक्षेप नोंदवले असा प्रश्न त्यांनी विचारला. मध्यान्ह किट वाटपापूर्वी आणि नंतर बांधकाम कामगार वाढले, तसेच अनेक वर्षापासून या विभागात सचिव पदावर काम करणारे एकच अधिकारी असून किती वर्ष ते या पदावर कार्य, असे प्रश्न मंत्री महोदयांनी उत्तर द्यावे असा त्यांचा प्रश्न होता. बघू शकता ही अशी बातमी आहे. आता आपण बघूया लाईव्ह ते काय बोलले ते.
महोदय, हा विषय अत्यंत गंभीर आहे, कारण खरं म्हणजे मूळ विषय त्या लक्षवेधीमध्ये माननीय आमचे मेश्राम साहेबांनी, डॉक्टर साहेबांनी जरी मांडला असेल तरी मला मला आपल्या माध्यमातून काही प्रश्न उपस्थित करायचे आहेत. अध्यक्ष महोदय, माननीय मंत्री महोदयांना केंद्र सरकारचे नियमानुसार सदर बांधकाम कामगारांना आपण जे काही वाटप करतोय किट आणि डायनिंग, यासाठी केंद्र सरकारची परवानगी घेण्यात आली होती का? पहिला प्रश्न. माननीय सर्वोच्च न्यायालयाने याविषयी कोणते आक्षेप नोंदवले आणि त्याविषयी कोणती कारवाई आपण केली किंवा करण्यात आली, हा दुसरा विषय. राज्यामध्ये आधी किती कामगारांची नोंदणी होती आणि मध्यान्ह भोजन किट नंतर किती कामगारांची संख्या वाढली याची आकडेवारी आपण सभागृहाच्या पुढे पटलावर ठेवणार का, पटलावर ठेवण्यात येणार आहे का?
सीएम साहेब देणार आहेत विचारून घ्या, ते घेणार असतील तर मी थांबतो, नाहीतर मी उठणार आहे.
आता अध्यक्ष महोदय, तीन प्रश्न मी विचारले, पण शेवटचा माझा प्रश्न असा आहे की हे सगळ्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात तक्रारी आहे.
विचारा तसं.
या निविदेपासून अजून पुन्हा नव्यानं जाहिरात आलेली आहे.
पुन्हा जाहिरात काढली गेली. आता एवढे कामगार झाल्यावर इतके कामगार काय 80% कामगारच आहेत की पुन्हा जाहिरात काढायला? आणि ती जाहिरात काढत असताना या अध्यक्ष महोदय ही प्रसारित करण्यासाठी आणि कोणासाठी काढली, मग कशासाठी काढली एवढे वाटप केल्यानंतर? आणि तसेच हा सदस्य सचिव हा परमनंट आहे का इथे? बदली झाल्यानंतर त्याला हाकलत नाही तो कुंभार नावाचा, की परमनंट केलाय त्याला, तू मरतपर्यंत त्याच पदावर राहा बाबा, तुला आता आम्ही हाकलणार नाही आणि सदस्य सचिव तू मरतपर्यंत राहा, किंवा हा काय कामगार खाता आहे तोपर्यंत सांभाळ, किंवा तू असं काही म्हटलंय का? याची बदली का करण्यात येत नाही? हा किती कालावधीपासून इथे आहे? या प्रश्नाचे उत्तर अध्यक्ष महोदय अपेक्षित आहे.